हातात हतकडी, पायात जोडखंड, अवतीभोवती police आणि लंगडत लंगडत चाललेले हे गुंड. हे कुठल्या सिनेमातलं दृश्य नाही, तर हे दृश्य आहे प्रत्यक्षातलं, पुण्यातलं. पुण्यातल्या वानवडी पोलीस ठाण्यात लंगडत लंगडत परत काढलेल्या या गुंडांनी मोठा अपराध केलाय. त्या गुंडांनी चक्क खाकी वर्दीवरच हात उचलला. यातल्या एकानं पोलिसावरच कोयत्याने हल्ला केला. हल्ला केल्यानंतर हे आरोपी पसार झाले होते. मात्र पोलिसांनी त्यांना पकडलं आणि पुढे काय झालं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. पुण्यातील सहाय्यक पोलीस अधिकारी रत्नदीप गायकवाड हे ससाने नगर परिसरातून जात होते. यावेळी काही तरुण भांडण करत होती. त्यातील काही जणांच्या हातात होते कोयते. गायकवाड यांनी या तरुणांना रोखण्याचा प्रयत्न केला आणि त्यांच्या हातात असणारा कोयता काढून घेण्यासाठी ते पुढे सरसावले. तोच यातील एकोणीस वर्षाच्या निहाल सिंग टाक या आरोपीने गायकवाड यांच्या दिशेने कोयता फेकून मारला. कोयत्याचा घाव वर्मी बसला, डोक्यात लागला. पोलीस अधिकारी रत्नदीप गायकवाड रक्तबंबाळ झाले. दरम्यान या घटनेनंतर आरोपी पसार झाले होते. तर जखमी झालेल्या रत्नदीप गायकवाड यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तेथे त्यांच्यावर उपचार करण्यात आले. सध्या त्यांची प्रकृती स्थिर आहे. मात्र पसार झालेल्या या गुंडांना पकडण्याचं मोठं आव्हान पोलिसांसमोर होतं, कारण या गुंडांनी चक्क पोलिसांवर हात उगारला होता. तोवर इकडे मोठा गोंधळ माजला होता. pune पोलिसांवर पुन्हा टीका केली जाऊ लागली. आता पोलिसांनाच संरक्षण देण्याची गरज असल्याचं उपहासात्मक म्हटलं जाऊ लागलं. पोलिसांवरच हल्ला झाल्यानंतर पोलीसही खडबडून जागे झाले. पोलिसांच्या देखील इभ्रतीचा प्रश्न होता. गुन्हे शाखेची वेगवेगळी पथके आरोपीच्या शोधासाठी रवाना झाली. सर्वत्र त्यांचा शोध घेऊ लागले. अखेर आरोपी सोलापूरच्या दिशेने जात असल्याची माहिती मिळाली. पोलिसांचे पथक त्यांच्या मागावर होतंच. अखेर सोलापूर टोलनाक्यावर या सर्व आरोपीला ताब्यात घेण्यात आलं. यातील मुख्य आरोपी होते निहाल सिंग टाक आणि राहुल सिंग रवींद्र सिंग भोंड. तर त्यांना पळून जाण्यास मदत करणारे अमरसिंग टाक, सूरज महादेव भंडारे आणि अनिल दशरथ भंडारे या पाचही जणांना पोलिसांनी अटक केली आहे. अटक केल्यानंतर पोलिसांनी काय केलं हे वेगळं सांगायला नकोय. या व्हिडिओतून तुम्ही ते पाहू शकता. यातील मुख्य आरोपी असलेल्या निहाल सिंग टाक या आरोपीचे वय अवघं अठरा वर्ष आहे आणि त्याच्या विरोधात घरफोडी, वाहन चोरी, दरोडा, शरीराविरुद्ध गुन्हे आणि घातक शस्त्र बाळगणे यासारखे तब्बल वीस गुन्हे दाखल आहेत. दुसरा आरोपी राहुल सिंग, वय अवघं एकोणीस, मात्र चौदा गंभीर गुन्हे दाखल. इतके गुन्हे दाखल असूनही बाहेर मोक्काट फिरतायत. त्यामुळे कायदा आपलं काहीच वाकडं करू शकत नाही असा आत्मविश्वास या मोक्काट गुन्हेगारांना वाटतो आणि मग पोलिसांवर हल्ला करण्यापर्यंत यांची मजल जाते. पुण्याहून किरण शिंदेंचा रिपोर्ट, Lokmat डॉट कॉम.